बदलापूर रेल्वे स्थानकात उभारण्यात येणाऱ्या अद्ययावत सुविधांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून पस्तीस कोटींचा निधी बदलापूर रेल्वे स्थानकासाठी देण्यात आलाय. केंद्रीय पंचायत राज्यमंत्री आणि स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी याबाबत पाठपुरावा केला होता. बदलापूर रेल्वे स्थानकात विविध सुविधा उभारण्यासाठी तब्बल पस्तीस कोटींचा निधी उभारण्यात आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. बदलापूर रेल्वे स्थानकात सरकते जिने, लिफ्ट, डेक ब्रिज यासोबतच इतर सुविधा दिल्या जाणार आहेत. त्यामुळे बदलापूर स्थानकाचा लवकरच कायापालट होणार असल्याचं माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे म्हणाले.
बघा, अफवांपेक्षा वस्तुस्थिती आपण जाणून घ्यायला पाहिजे की कुठेही प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन, तीन आणि होम प्लॅटफॉर्म याच्यावरून इकडून तिकडे जाण्याकरता तुम्हाला सर्वीकडे सुखसुविधा दिलेल्या आहेत. म्हणजे लिफ्ट आहे, सरकते जिने आहेत, चढण्याकरता सरकते जिने आहेत, उतरण्याकरता सरकते जिने आहेत. परत या ठिकाणी डेक एक तयार होतोय, त्या डेकवरती, अ, तुमचं कॅन्टीन, तिकीट घर, टॉयलेट बाथरूम अशा सुविधासुद्धा प्रवाशांना मिळत आहेत. कारण वाढती लोकसंख्या बदलापूरची लक्षात घेता या सुविधा मिळणं फार महत्त्वाचे आहेत आणि या सर्व सुखसुविधांनी हा प्लॅटफॉर्म तयार होणार आहे. आणि जेव्हा हा प्लॅटफॉर्मच्या या ज्या काही सुविधा पूर्ण होतील त्यावेळेस खऱ्या अर्थाने बदलापूरकर बोलतील की बाबा खऱ्या अर्थाने आता आम्हाला सुखसुविधा मिळाल्या आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं की रेल्वे प्रवाशांना पण आव्हान आहे की हे जे काम आहे हे मे ते जून एंडिंगपर्यंत पूर्ण करायचं आहे. परंतु माझी जेव्हा चर्चा रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी झाली तेव्हा त्यांचं म्हणणं आहे की जर काय आम्हाला येथील नागरिकांनी, रेल्वे प्रवाशांनी जर काही कोऑपरेट केलं तर आम्ही मे एंडिंगपर्यंत कुठच्याही परिस्थितीत डे नाईट काम करून आम्ही हे सगळं काम संपवणार आहोत. आणि माझी अपेक्षा आहे बदलापूरकरांना की हात जोडून विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या विकासासाठी, रेल्वेच्या विकासाकरता, रेल्वे प्रवाशांच्या विकासाकरता रेल्वेसाठी आपण कोऑपरेशन करूया आणि त्यांना, अ, मदत करूया, अशीच माझी विनंती आहे.